हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे पहिली आंघोळ, तर सकाळी मी लवकर उठलेली होती, आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर देवपूजा वगैरे सर्व काही आवरून घेतलं आणि त्यानंतर मी आता आलेली आहे किचनमध्ये. तोपर्यंत पिलू आणि आहो देखील स्विमिंग करून आलेले होते. त्यानंतर पुन्हा त्यांना थोडंसं उठणं वगैरे लावून पुन्हा आंघोळ करायला लावलेली, पिलूला छान असं आंघोळ वगैरे घातली. तर सर्व झाल्यानंतर बराच लेट झाला होता, जवळपास नऊ वाजत आले होते. तर म्हटलं आज फास्ट असा नाश्ता बनवून घेऊया. तर इथं मी आता बनवणार आहे पोहे आणि पिलूला थोडीशी मदत करायला सांगितली, तर पिलूचं वेगळंच काही काही चालू होतं. तर फ्रीजमधले जे काही माझ्याकडे डबे आहेत ना, त्यामुळे माझा भाजीपाला खरंच खूप छान राहतो. सध्या आता दोन दिवसानंतर आम्ही गावाला जाणार आहोत, त्यामुळे भाजीपाला देखील काहीच नाही आहे, परंतु जो काही आहे तो छान असा राहतो त्या बॉक्समध्ये ठेवल्यानंतर. तर इथं पोहे बनवण्यासाठी जे काही मला साहित्य लागत होतं ते काढून दिलं पिलूने, बऱ्यापैकी मदत केली आणि त्याला व्हिडिओ शूट करायला सांगितलं होतं, तर तो वेगळंच काही काही करत होता, कारण तो आज खूप खुश होता. एखादा सण असेल तर आपल्या घरातील वातावरण ते अगदी वेगळं असतं. तर आज मी छान अशी साडी देखील वेअर केलेली होती, सिंपल अशी केलेली आहे, परंतु जरा वेळासाठी म्हटलं सकाळी घालावी. कामं करताना तेवढी साडी असल्यानंतर कामं सुचत नाहीत, परंतु सणसुद्धा असल्यानंतर साडी घातलं तर अगदी छान असं वाटतं. तर इथं पोह्यासाठी लागणारं सर्व काही साहित्य काढून घेतले. आता पटपट असं कट वगैरे करून घेते आणि डायरेक्ट पोहे बनवून घेते. पोहे वगैरे बनवून झाले की लगेचच मग आम्ही नाश्ता करून घेणार आहोत, कारण आज मला राहिलेला जो फराळ आहे ना तो देखील बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी म्हटलं पोटभर पोहे खाऊन घेऊयात सर्वजणांनी, त्यानंतर मग आपलं जी काही कामं आहेत ती करता येतील. तर इथं जो काही मी फराळ बनवलेला होता त्याची देखील एक छान अशी प्लेट बनवून घेतली आणि ते देखील खायला घेतलेलं होतं. देवासाठी दाखवण्यासाठी जो काही पदार्थ नवीन बनवला जातोय तो पदार्थ लगेचच देवबाप्पांना दाखवला जातो आणि लक्ष्मीपूजनसाठी तो थोडासा वेगळा देखील ठेवला जातो. बाहेर देखील छान अशी रांगोळी वगैरे काढलेली होती, सकाळी धूप दीप लावून घेतलेलं होतं, उंबरठा पूजन वगैरे सर्व काही करून झालेलं होतं. आणि ही जी बाहेरचा स्पेस आहे किंवा जो पोर्च आहे तो कालच मी स्वच्छ करून घेतलेला होता. घरातली सर्व काही कामं झाली आणि जवळपास आता दुपारची वेळ झालेली होती, एक दोन वाजलेले असतील. मी आता फराळ बनवायला घेतला, कारण चकली बनवणं मला खूप जास्त गरजेचं होतं, कारण पिल्लू जे पदार्थ बनवले ते खात नव्हता आणि जे नाही बनवले त्याची आठवण करत होता. त्याला चकली जास्त आवडते, त्यासाठी या इथं मी पहिली चकली बनवायला घेतली. तर हे जे चकलीचं पीठ आहे ना ते रामबंधूचं जे प्रीमिक्स आहे ना, जे रेडीमेड पीठ ते आणलेलं होतं. खरंच खूप छान बनतात याच्या देखील चकल्या. आणि जर तुम्ही चकलीची भाजणी करून बनवलं तर त्या तर ऑफकोर्स छानच बनतात. तर इथं आता मी अर्धा किलोचं जे पॅकेट होतं ना ते मिक्स करून म्हणजे पीठ छान असं भिजवून घेतलं आणि त्यानंतर इथं चकल्या बनवायला घेतल्या. दिवाळीचा फराळ बनवताना आपण घाई गडबड न करता अगदी व्यवस्थित हा कमी गॅसवरती बनवला तर नक्कीच तो छान देखील होतो आणि जास्त दिवस देखील टिकतो. तर इथं अगदी सर्व छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे अगदी तयार करण्यासाठी मला खूप जास्त वेळ गेला, परंतु पहिल्या म्हटलं चकल्या बनवून घेऊया कारण पिलू खाईल. त्यानंतर चकल्या झाल्या आणि लगेचच चिवड्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते देखील काढून घेतलं. म्हटलं पहिला जे मुरमुरे वगैरे आहेत ते स्वच्छ करून घेऊया, चाळून वगैरे. काही थोडीफार घाण वगैरे असते किंवा धूळ असते ते निघले की मग आपल्याला चिवडा बनवण्यासाठी एक सलग जी काही लागणारं साहित्य आहे ते रेडी असेल तर पटपट असं होतात. चिवडा बनवण्यासाठी जास्त वेळ लागत देखील नाही आणि त्याची काही डिटेलमध्ये रेसिपी देखील मी काही शूट केलेलीच नाही, कारण मला खूप जास्त घाई होती. सर्व गोष्टी एकटीने हँडल करायच्या, यामुळे माझ्यावरती खरंच खूप जास्त सणासुदीचा लोड येतो. तर चिवडा वगैरे झाला. इथं मी ज्या प्लॅस्टिक बॅग आणलेल्या होत्या ना त्यामध्ये सर्व काही थंड झाल्यानंतर भरून ठेवलं. आता शेवटी मी थोड्याशा करंज्या बनवून घेतल्या, कारण आहोंना खूप जास्त आवडतात. दोन तीन दिवस खाल्ल्या तरी पुरेशा, त्यासाठी मी थोड्याशाच बनवल्या. इतक्या छान झालेल्या होत्या. त्याची डिटेलमध्ये रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे, कारण मी आता गावावरून आल्यानंतर पुन्हा त्या बनवणार आहे. तर अगदी छान अशा करंज्या बनवून घेतल्या. घरातली सगळी भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली आणि रात्रीच्या जेवणामध्ये आज होतं बटाट्याची भाजी आणि भाकरी.
आत्ता रात्रीचे सव्वा दहा वाजलेत आणि मी आत्ता फरशी पुसून घेतली, कारण घरातली कामं आवरता आवरताच खूप जास्त लेट झालं होतं आणि आज फराळ पूर्णपणे बनवून कंप्लीट झाला आहे, त्याच्यामुळं फरशी एकदम तेलकट वगैरे अशी झालेली होती. तर पूर्ण सण गेला, परंतु गॅसची टाकी काही आलेली नाही. ह्या सुरसुऱ्याच्या काड्या मी इथं ठेवलेल्या आहेत पिशवीमध्ये, कारण त्याचं व्यवस्थित म्हणजे विल्हेवाट लावावी लागेल, नाहीतर घंटागाडीत तर पायातच घुसतील, त्यासाठी या इथं ठेवलेल्या आहेत. सर्व डस्टिंग करून घेतली पहिली, जेवण केलं, जेवणानंतर भांडे वगैरे घासून घेतली, नंतर डस्टिंग केली, पिलूचे हे फटाके वगैरे सर्व इथं ठेवले आणि सर्व क्लीन करून घेतले, गॅलरी वगैरे सर्व काही. आत्ता मला मेहंदी काढून घ्यायची आणि छान वाटायला लागले आत्ता कुठं, कारण फरशी एकदम अशी मला तेलकट वगैरे अशी जाणवत होती, त्याच्यामुळं सर्व क्लीन करून घेतले तर मस्त वाटायला लागले आता. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.